पुण्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. पुण्यामध्ये पहिल्याच पावसामध्ये पाण्यामध्ये स्मार्ट सिटीचं काय झालं असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. सुप्रिया यांनी हा सवाल केलाय. Supriya Sule यांचं वक्तव्य, त्यांनी हा सवाल उपस्थित केला आहे. स्मार्ट सिटीचं काय झालं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पुण्यामध्ये जोरदार पाऊस झाला आणि त्यानंतर सर्वत्र पाणी साचलेलं पाहायला मिळालं. पुण्याला Smart City असं संबोधित करण्यात येत होतं, त्यामुळे आता Supriya Sule यांनी टीका करत यावरती स्मार्ट सिटीचं काय झालं असा सवाल उपस्थित केलाय.
कारसेवकांचे आत्मे शांत.
नाईन्टी एट अठ्ठ्याण्णव नगरसेवक त्यांचे निवडून आले. पासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता. Smart City म्हणून त्यांनी एवढं मोठं ब्रँडिंग केलं. त्या पुण्याचं काय झालंय आज? वाईट वाटतं आम्हाला, वेदना होतात पुण्याबद्दल. सातत्याने निगेटिव्ह म्हणजे Infrastructure कोलॅप्स, क्राईम वाढलेला, ड्रग्ज मध्ये वाढ पुण्यामध्ये चालले. असं काय पुण्याने केलंय की आज सरकार पुणेकरांवर एवढा अन्याय करतोय?